Hello everyone and welcome to my special vlog. फ पहिला गुढीपाडवा होता आमचा लग्नानंतरचा. सो मी देवाचरणी हीच प्रार्थना करते, तुमच्या सगळ्यांचा पण गुढीपाडवा खूप छान जावो. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि जी काही रसरस असेल ती निघून जावो आणि ज्या काही तुमच्या इच्छा असतील त्या सगळ्यांच्या पूर्ण होतील, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या पूर्ण हो. आणि माझी यूट्यूब फॅमिली अजून खूप जास्त मोठी व्हायला हवे, सो त्यासाठी सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा माझं चॅनल. सो बाकीचे पण बघतील की मी कसं सेलिब्रेट केलं आहे गुढीपाडवा. फर्स्ट गुढीपाडवा सिम्पल होता आणि फॅमिलीसोबत होता, सो छान गेला पूर्ण दिवस. सो तुम्ही पण मला सांगा तुमचा गुढीपाडवा कसा गेला कमेंटमध्ये. आणि इथे आता आम्ही तयारी करत आहोत. मॉर्निंगला लवकर उठलो आणि सगळं रेडी वगैरे झालो आणि नंतर मग इथे गुढी उभारण्याची तयारी चाललेली. सूरजला ॲक्च्युली ऑफिसला जायचं होतं, त्याच्यामुळे त्याला कुर्ता वगैरे घालता नाही आला, फॉर्मल्समध्येच पटापट काम आवरायला लागला. आणि इथे मी रेडी होऊन मस्तपैकी छान छान साडी घालून दिवा रेडी करत होती, म्हणजे आरतीचे ताट रेडी करत होती. तुम्ही मला सांगा की तुम्ही गुढीपाडव्याला काय काय छान छान बनवलात, कारण मी तर नॉर्मल म्हणजे पुरी खीर वगैरे असं प्रसादीसाठी बनवलं, नंतर मग बाकी पुरणपोळी आणि वगैरे सगळं बनवलं, ते तुम्ही पुढे बघालच. मी माझ्या मम्मी प मम्मी पप्पा, लहान बहीण भाऊ त्यांना पण बोलवलेलं घरी. फर्स्ट होता, सो मला चांगलं वाटतं की सगळे एकत्र आले की सगळ्यांना घरी बोलवलेलं. आपल्या घरी म्हणजे महाराष्ट्रात हा गुढीपाडवा हा खूप स्पेशल आहे महाराष्ट्रीयन लोकांसाठी. ॲक्च्युली आता सगळेच सेलिब्रेट करतात नवीन वर्ष म्हणून आणि छान पण वाटतं. सगळ्यांच्या घरी मस्त मस्त टेस्टी टेस्टी फूड पण बनतं आणि सगळे एकत्र येतात, खूप छान वाटतं. तुम्ही मला तुमचा एक्सपिरियन्स सांगा. सो आम्ही इथे गुढी उभारायची तयारी करत होतो. आम्ही ॲक्च्युली खिडकीत उभी करणार होतो म्हणजे हॉलच्या, पण तिथे नाही केलं, कारण असं बोलतात की दा आपला दार असतो जो दरवाजा, त्याच्या राईट साईडलाच गुढी उभारायची असते एंट्रन्सच्या. सो इथे आम्ही गुढी उभारत होतो दरवाजाच्या राईट साईडला. बाजूच्या काकी आहेत त्या पण गुढी उभारायची तयारीत चालू होती त्यांची पण. नंतर मग इथे मी आरतीची थाळी वगैरे घेऊन आली, आरतीची प्लेट, आणि नंतर मग ओवाळायला. खायचे पान विडा म्हणजे विडा होता तो ठेवलेला तिथे. त्याच्यानंतर मग मी प्रॉपर हळदी कुंकू लावून पहिलं पाणी शिंपडून हळदी कुंकू वगैरे लावून विडा ठेवून नारळ ठेवून फुलं ठेवून ओवाळून घेतलं व्यवस्थित.
तुम्हाला कसे वाटतात माझे ब्लॉग मला नक्की सांगा, म्हणजे मी अजून छान छान करत जाईन. ॲक्च्युली ही तर सुरुवात आहे, ट्राय करते की मी सगळं छान दाखवत जाईन जे काही मी करते. सिम्पल आहे राहणीमान आपलं, सो जसं आहे तसं दाखवायचा प्रयत्न करते. तुम्ही मला नक्की सांगा तुम्हाला आवडतात की नाही आवडत आहेत. नसतील आवडेल असं नसेल होत, आवडतच असणार आहेत. सो चॅनलला लाईक करत जा आणि नवीन कोण असेल ना प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. सो त्याच्यामुळे कसा सपोर्ट पण भेटतो. नंतर माझं ओवाळून झालं, आम्ही दोघांनी पूजा करून घेतली, मग आई पाया पडत होत्या ओवाळून. इथे आमची मस्त छान अशी सुंदर गुढी उभारली आहे. नंतर पाडवा आहे, सो नवऱ्याला ओवाळतात. सो इथे ते रिच्युअल चालू होतं, ते मी ओवाळत होती. त्याच्यानंतर आपल्याला तर गिफ्ट भेटतातच, पण नवऱ्यांना गिफ्ट नाही देत आपण. सो मी ट्राय केलं की मी पण काहीतरी छोटंसं युजफुल गिफ्ट देईन. सो मी हे मिल्टनचे डबे होते ते मी त्याला गिफ्ट केले. सो त्याला पण ते छान वाटलं की प्रॉपर सेट दिला आहे, सो तो तसं घेऊन जाऊ शकतो, वेगवेगळे डबे न्यायची गरज नाही लागत. आणि माझं गिफ्ट तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये कळेलच काय असेल ते. एक्सायटेड आहे, असं वाटलेलं तेव्हा येईल, पण ते नंतर सरप्राईज भेटणार आहे मला. सो तुम्ही नंतर बघाच तो व्लॉग, इंटरेस्टिंग असेल. सो इथे ना ऑफिसला जायचं होतं आणि देव नैवेद्य पण दाखवायचं होतं, त्यासाठी मी शेवयाची खीर बनवत होती. माझ्याकडे आता बदाम वगैरे नव्हते, मग काजू आणि पिस्ता होते, तेच पटापट कट करून मी तुपामध्ये फ्राय करून घेतले आणि सोबतच पुऱ्या करायच्या होत्या म्हणून पीठ मळायची तयारी करत होती.
ते पटापट पीठ मळून घेतलं. तोपर्यंत ते ड्रायफ्रूट्स एकदम लो फ्लेमवरती ठेवलेलं, फास्ट नव्हतं, आता ते करपले असते आणि मग खीरची वाट लागली असती. स्लो फ्लेमवरती पटापट पीठ मळून घेतलं आणि ड्रायफ्रूट्स पण हे करून घेतले. आणि नंतर ड्रायफ्रूट्स काढून घेतले मी. पीठ मळून झालं माझं मस्तपैकी. सॉरी, मला खोकला आहे थोडासा अजून पण, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतं. आणि नंतर मग हे शेवया शेवया ह्या भाजलेल्याच आहेत ॲक्च्युली. डायरेक्ट डीमार्टमधून जे पॅकेट भेटतं ते आणलेलं मी, पण तरी पण मी नॉर्मल शॅलो फ्राय असं करून घेतलं तुपामध्ये. आणि असं छान तुपाचा म्हणजे ना टेस्ट पण लागते. सो मी तसा नंतर मग दूध होतं, ते दूध टाकलं मी. ॲक्च्युली शेवयांचा प्रॉब्लेम आहे ना, थोडेसे टाकलं तर होतात, पण थोडेसे जास्त शेवया पडल्या तर घट्ट होतात नंतर नंतर. सो माझं तेच झालेलं, मला थोडंच बनवायचं होतं, खूप जास्त नव्हतं बनवायचं, पण नंतर मग ते थोडं आटल्या, त्याच्यामुळे दूध जास्त. आणि नंतर मी ह्याच्यात आहे ना साखर नाही टाकली, आपलं मिल्कमेड किंवा कन कन्स्टंट मिल्क समथिंग असतं ना, मला आता <laughs> बोबडी वळते, बोलता नाही येते, तो मिल्कमेड बोलू शकता, मिल्कमेड म्हणून आहे. सो ते तुम्ही यूज करा, छान लागतं. तुम्हाला साखर यूज करायचं साखर पण करू शकता, पण मला हे ट्राय करायचं होतं. सो हे मस्त असं टाकलं त्याच्यावरती, खूप सुंदर वास येतो. म्हणजे ना तुपामध्ये ते फ्राय करून घेतलेलं आणि दूध टाकलं आणि फक्त ते मिल्कमेड टाकलेलं, एवढा मस्त सुगंध येत होता ना की तेव्हाच खावंसं वाटत होतं. नंतर मग मस्त वेलची पूड टाकून दिली. आम्ही वेलची पावडर आधीच करून ठेवतो, सो ही वेलची पूड टाकून दिली त्याच्यामध्ये आणि ती प्रॉपर मिक्स करून घेतली मग नंतर. आणि जे ड्रायफ्रूट्स होते ते पण व्यवस्थित मिक्स करून घेतले. मस्त माझी खीर रेडी आहे. खूप छान झालेली, खूप यम्मी होती. मला थोडीशी घट्ट वाटली म्हणून मी दूध होतं ते दूध पण ओतून घेतलं त्याच्यामध्ये आणि मग मिक्स केलं. बघा छान वाटते ना एकदम. मला नक्की सांगा की कशी वाटते तुम्हाला. आणि साईड बाय साईड मग मी आहे ना पटापट पुऱ्या पण करून द्यायची, कारण डब्बा पण द्यायचा होता. सो त्याच्यासाठी पुऱ्या पण पटापट करून घेतल्या मग साईड बाय साईड मी. ॲक्च्युली he idea मी एक ना यूट्यूबवरतीच बघितलेली, पुऱ्या हा पटापट गोल करायच्या नसतील पण टाईम लागत असेल तर तुम्ही ही पण टेक्निक यूज करू शकता, पटापट होतात. तुम्ही बघू शकता मस्त अशी पुरी माझी फुगलेली. चपाती लाटून झाली की मस्त त्याचे चार तुकडे करा त्रिकोणी समोसाच्या आकारचे आणि तळून घ्या त्या व्यवस्थित.
बघा माझी पुरी किती सुंदर फुगले, सगळ्याच फुगल्या आता, अशी मस्त पुरी फुगले. आणि माझ्या पुऱ्या पण मस्त बनवून झाल्या. त्या आईना रांगोळी तर काढलेली थोडीशी, तरी पण त्यांना असं वाटत होतं की अजून रांगोळी काढाव्या. सो त्यांनी अजून रांगोळी, आणि ही जी चिमणी आहे ते आमच्या इथे बाजूलाच राहते, सो ती येत असते. <clears throat> खूप अशी छोटीशी आहे पण खूप हुशार आहे. सो तिला आवडतं इकडे यायला आणि आईना पण आवडतं तिच्यासोबत रमायला. सो त्यांचा तेवढाच टाइमपास होतो. तिला जे सांगाल ते सगळं करते ती. तिला पाया पडायला सांगितलं, पूर्ण डे डोकं टेकवून तिने पाया पडली. खूप हुशार आहे ती. आजकालची लहान मुलं सगळीच हुशार असतात. आणि नेक्स्ट आहे माझ्या घरी, म्हणजे आमच्या घरी मम्मी, माझी लहान बहीण आणि बाबू आलेला तिचं. <laughs> सो त्यांचं welcome करत होती. <clears throat> लहान असल्यामुळे आपण आपल्यात असतंच की आपण भाताच्या किंवा चपातीच्या तुकड्याने पाण्याने नजर काढतो घरात येण्याच्या अगोदर. आणि फर्स्ट टाईम आलेली ती माझ्या घरी, सो हे करणं तर होतंच. माझं सर्वात प्रिशियस असं हे गिफ्ट आहे, गिफ्ट नाही बोलू शकत पण सर्वात लाडकं बाळ आहे माझं हे. आफ्टर ऑल मावशी आहे मी त्याची, तिची. सो त्याच्यानंतर मग मी त्यांना जेवण वाढलं. जेवण कारण दुपारी दोन का अडीच झालेले, सो त्याच्यामुळे त्यांना मग जेवण वाढलं तिथे. उन्हातून ॲक्च्युली जेवण जात पण नव्हतं, तर मम्मी सांगत होती मला थोडंसंच दे, जास्त खाणार नाही आहे मी. उन्हात तर हे पण कन्फ्युजन होतं की थंड जास्त पियायचं की नाही पियायचं, कारण गरमी लागते, त्याच्यामुळे आपण थंड पियालो तो घशाची वाट लागते आणि सर्दी खोकला पण होतो, गरमी पण चालू असते, सो पूर्ण कन्फ्युजन असते. सो मी इथे त्यांच्यासाठी आहे ना एक पनीर राईस पण बनवलेला नॉर्मल. सो पुरी, खिचडी आणि तोंडलीची भाजी बनवलेली मी, ती नाही शूट करता आली घाईघाईमध्ये. खूप छान झाली, तुम्हाला असं वाटेल तोंडलीची भाजी, पण ते मला पटापट बनवायची होती. खूप छान झालेली, सगळ्यांना खूप आवडली. सो पुरी, पनीर राईस, तोंडलीची भाजी आणि खीर, श्रीखंड पण होतं. सो ते त्यांना सगळ्यांना दिलं, सगळ्यांना खूप जेवण आवडलं. बघा माझी खीर मस्त रेडी होती.
ॲक्च्युली श्रीखंड नाही आहे, आम्रखंड आहे. ते मला जास्त आवडतं, बाकीच्यांना पण आवडतं, पण मला पण खूप आवडतं. त्यांना विचारलं मी जेवण कसं झालं. आमचा बाबू झोपलेला, सो तोपर्यंत सगळ्यांनी जेवण घेतलं मस्तपैकी. सगळ्यांना आवडलं जेवण. सो ते छान वाटतं, आपण काहीतरी बनवलं आणि ते सगळ्यांना आवडतं आहे, ते खूप चांगलं वाटतं, सॅटिस्फाय वाटतं. आणि अनुपमाचं चाललेलं होतं. तुम्ही अनुपमा सिरियल बघता की नाही मला सांगा, पण आमच्या घरी तर बघतातच. आणि माझ्या बाबूशी खेळत होती, जागी झालेली ती. आता लात मारून मारून तुम्ही बघू शकता, लात मारून मारून ती पाठ पुढे पुढे सरकते. तिला आता समजतं पण थोडं थोडंसं आवाज घेते, ती बघत असते. सॉरी, मी फेस नाही दाखवू शक शकत आहे, कारण आता सध्या आम्ही फेस नाही दाखवणार आहे. थोड्या दिवसांनी तिची मम्मा आहे, म्हणजे माझी बहीणच आहे, तीच बोलली की आता नको, आपण सहा महिन्याची वगैरे झाली की आम्ही शो करू. सो इथे मी साईड बाय साईड आहे ना ॲक्च्युली पुरणपोळ्याची तयारी पण करत होती, कारण रात्री पुरणपोळ्या करायच्या होत्या. सो हे पुरणपोळीचं पुरण होतं, ते मी ते जाळीत टाकून हे करून घेत होती, बारीक करत होती. तुम्ही कसं पुरणपोळ्या करता मला सांगता, आणि पुरण पुरणपोळ्याचा ब्लॉग पण येणार आहे, तो पण बघा तुम्ही नक्की. मी ते तेलावरच्या पुरणपोळ्या केल्या, त्या माझ्या थोडा फसल्या, सो त्याचा ब्लॉग आहे तो मी नक्की टाकेन, तो नक्की बघा. आम्ही नॉर्मल पिठावरच्याच केल्यात, कारण पटापट करायचं होतं आणि मम्मी पप्पांना परत घरी पण जायचं होतं, त्याच्यामुळे. आमचं दोघींचं खेळणं चाललेलं होतं, ती रिस्पॉन्स करत होती मी जे काय बोलत होती. सो तिला भेटलं ना खूप रिलीफ वाटतं. तुम्हाला पण कळत असेल ज्यांना लहान मुलं आवडतात. मम्मी बोलत होती की मम्मी मिक्सरमध्ये वाटून करते, सो मी हे जाळीमधून करत होते. तिला वाटलं की खूप पातळ वगैरे झालं असेल, सो ती चेक करत होती की हां बरोबर झालं आहे म्हणून.
सो पुरण पण व्यवस्थित मस्तपैकी करून घेतलं मी. पुरणपोळी केली ना ॲक्च्युली ते दुपारी वगैरेच पुरण वगैरे आवरून घेतलं ना की संध्याकाळी काय जास्त टेन्शन नाही होत, पटापट पटापट करता येतात. <laughs> मम्मी सांगत होती की ती मशीन असते की जी अशी गोल गोल करून तसं पण पुरण काढतात. सो ती मशीनमधून पण जमतं, पण त्याने हात जास्त दुखतात. सो हे जास्त बेटर पडतं. आपल्या कम्फर्टनुसार वाटी कुठली घ्यायची किंवा तुम्ही पावभाजीचं जरी असेल ते हे सारण पावभाजी करायचं तरी पण त्याने पण करू शकता, पण मला हे प्रेफर होतं म्हणून मी ह्यानेच करते. तिला दाखवत होते एकदम मऊसूत आलेलं व्यवस्थित एकदम. ही माझी लहान बहीण आहे, म्हणजे बाळाची आई, वाटत नाही पण आहे. नंतर पाच साडेपाच झालेले. सो आम्ही गुढी उतरवली आणि मग हे कळश वगैरे आहे पाट तो आतमध्ये आणून ठेवला मी. नंतर मी इथे पनीरची भाजी बनवली आणि पुरणपोळ्या वगैरे बनवल्या. सगळ्यांना खूप आवडलं जेवण. तुम्हाला जर पनीरची भाजीची रेसिपी हवी असेल मला नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप इझी, टेस्टी आणि हॉटेलसारखी बनते आणि तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही घरी बनवायला खूप इझी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आता ह्याच्यात जेवढं जमतं तेवढं मी दाखवलं आहे, सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सो इथे पहिले तर मी बारीक बारीक पनीरचे क्यूब्स असे व्यवस्थित कापून घेतले. त्याच्यानंतर आहे ना इथे आधी मी ना कांदा, टोमॅटो, मिर मिरची आणि लसूण यांचं ना कापून भाजून घेतले व्यवस्थित आणि त्याच्यातच मग हे पनीर आहेत ते पण शॅलो फ्राय करून घेतले. आणि जे तुम्हाला मिश्रण बोललेली जे भाजून घेतलं मी <clears throat> ते पण व्यवस्थित वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये, म्हणजे ग्राइंड करून घ्यायचं, एकदम पातळ पेस्ट बनवून घ्यायची. पाणी टाकायची काहीच गरज नाही आहे, ते मस्त पातळ होऊन जातं, पाण्याची काही गरज लागत नाही. सो हे पहिलं मिश्रण मस्तपैकी ग्राइंड करून घेतलं मी. त्याच्यानंतर मग त्याच कढईमध्ये ते मिश्रण टाकून दिलं. आपण ॲक्च्युली आधीच शॅलो फ्राय करून घेतलं, मस्त शिजवून घेतलं, तरी पण थोडंसं तेलामध्ये अजून हे करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपलं नॉर्मल हळद, तिखट मसाला, नंतर गरम मसाला हे मस्तपैकी टाकून घ्यायचं, सगळं मिक्स करायचं व्यवस्थित. तुम्हाला जर हवं आहे अजून चटका हवा आहे म्हणजे तिखट पाहिजे असेल, जेव्हा तेल असतं ना तेव्हाच त्याच्यामध्ये ना हे आपलं हे टाकू शकता तुम्ही लवंग, दालचिनी आणि काळी मिरी थोडं थोडंसं, किंवा त्याला कुटून पण टाकू शकता. म्हणजे तो थोडासा गरम मसाल्याचा चटका लागतो, पण एवढं तिखट नव्हतं बनवायचं, गरमीचे दिवस पण आहेत, सो त्यासाठी नाही बनवलं. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये पनीर आणि वाटाणा टाकला आणि वरतून तुम्हाला चवीनुसार मीठ. आणि हे नंतर आहे ना मी आपले खायचे काजू असतात ना ते पाच सहा घेतलेले आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट बनवली आणि ती वरतून टाकून दिली. सो मस्त झालेली पनीरची भाजी. जेव्हा खायचं असेल ना तेव्हा ती पेस्ट करा आणि वरतून टाका, खूप छान लागते. आणि नंतर मग इथे मी माझ्या पुरणपोळ्या करत होती. थोडा किचनमध्ये मिठामुळे पसारा होतोच, <laughs> सो ते इग्नोर करा. सो इथे माझ्या पुरणपोळ्या मस्तपैकी रेडी होत होत्या, झालेल्या ऑलमोस्ट. सो तुम्ही काय काय स्वयंपाक केला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हा व्लॉग कसा वाटला तो पण प्लीज मला सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मला तुमच्या कमेंट्सची आणि सबस्क्रिप्शनची, सबस्क्राईब करता त्याची खूप व्हॅल्यू आहे. सो प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट केलात तर मला खूप छान वाटेल, मी अजून छान छान व्हिडिओ बनवू शकेन. सो इथं माझ्या पुरणपोळ्या झाल्यात, सगळे मस्त प्रसन्नपणे जेवायला बसलेत, सगळ्यांनी पोट भरून खाल्लं आहे आणि माझा बाबू मस्त खेळत होता आईंसोबत.